श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्य जीवनासाठी प्रार्थना केली जाते. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी हा सण आज एकोणतीस जुलै मंगळवारी आलेला आहे. हिंदू धर्मामध्ये नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अतिशय प्रिय आहेत. शिवशंकरांच्या गळ्यामधील नाग तसेच विष्णू हे शेषनागावरती विसवतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि तो नागदेवतेच्या पूजेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. नागदेवतेची पूजा करून श्रावण महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू आणि शिवशंकर या दोघांचेही कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्प दोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यानंतर त्यांचे दोष नाहीसे होतात. त्याचबरोबर आजच्या या शुभ दिवशी काही सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. संध्याकाळी तुम्हाला एक ही कापुरासोबत वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे घरामध्ये असलेली सर्व दोष, नकारात्मकता, दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर बघा, त्याचबरोबर शिवमहापुराणातील एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील मी शेअर करणार आहे. हे दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आहेत आणि नागपंचमीच्या दिवशी केले जातात. वर्षातून एकदाच करता येणाऱ्या या उपायाची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, नागपंचमीच्या दिवशी हा जो एक उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचे आहे. आणि दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आणि प्रदोषकाळी आपण महादेवांची पूजा, सेवा, उपासना करत असतो. त्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही तुमच्या सोयीनुसार हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या कुंडलीमधील कालसर्पदोष म्हणजे आपली एक ज्योतिष स्थिती असते, सर्व ग्रह राहू केतूच्या दरम्यान येतात, त्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. जसं की वैवाहिक अडचणी येतात, करिअरमध्ये अडथळे येतात, आरोग्याच्या समस्या येतात. कालसर्प दोष असेल तर व्यक्तीला विवाह आणि आर्थिक स्थिती, आरोग्याच्या बाबतीत अस्थिरता येऊ लागते. या दोषामुळे व्यक्तीला वारंवार आजारपण, कमी प्रतिकारशक्ती आणि इतर आरोग्यविषयक समस्या लाभ चालू होतात. तसेच बघा, वैवाहिक जीवनामध्ये मतभेद, कुटुंबामध्ये वाद वादविवाद तसेच नात्यांमध्ये कटुतत्व समस्या या येऊ शकतात. नोकरीमध्ये नुकसान, आर्थिक अडचणी आणि पैशाची चणचण भासू शकते. कालसर्पदोषामुळे नैराश्य, चिंता, मानसिकता हे देखील होतं. तर बघा, स्वप्नात साप दिसणं अशा गोष्टी दिस होतात त्यावेळेस हे देखील कालसर्प दोषाचेच एक उदाहरण आहे. विवाहामध्ये विलंब होणे किंवा अपत्यप्राप्तीमध्ये अडचणी येऊ शकतात. तसं तर आपण ने नियमितपणे भगवान शिवांची विशेष पूजा करणे फलदायी ठरते. श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती जलाभिषेक करणे फायदेशीर ठरते. तसेच दररोज एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करणे कालसर्पदोषाचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यास मदत करते. तसेच बघा, काही विशिष्ट तिथींवरती हे जे सोपे उपाय ह्यांनी देखील आपल्या आयुष्यावरती खूप फरक पडतो. आता हा अतिशय साधा सोधा उपाय आहे, तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी करायचा आहे. तर आपण जी पूजा मांडणी केलेली आहे नागपंचमीची, तिच्यासमोर हा उपाय तुम्ही करू शकता. आता काही कारणास्तव तुम्हाला हा उपाय नाही करता आला तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही सोमवारी तुम्ही हा उपाय नक्की करा. तर पहा काय करायचं, या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं. मात्याची जर भांडं नसेल तर मोठ्या आकाराची माटी पणती घ्या किंवा मग स्टीलची वाटी घ्या. आता हे मातीचं भांडं घेतलं आहे, यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आपल्या घरातील ही जे काही दोष आहेत, नकारात्मकता आहे, तर ते दूर होऊन घरामध्ये लक्ष्मी स्थिर नांदावी, सुखसमृद्धी यावी घरात, यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. लक्ष्मी नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख समृद्धीच्या घरात सुद्धा अखंड नांदते. म्हणून हे जे दोष आहेत ते निघून गेले की नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकून राहील आणि अखंड नांदेल.
तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे त्यासाठी मातीच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी बुडाशी आपल्याला अखंड तांदूळ पसरून घ्यायचे आहेत. हे तांदूळ कुठले तुटलेले फुटलेले नसावे, ते अखंड असावे, कारण बघा लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते, म्हणून हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला अखंड घ्यायचे आहेत. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुळ कुंकू जे आहे ते अर्पण करायचं. यावरती आपल्याला पाच भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या. भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर वापरू शकता. आणि त्याच्यानंतर कापराच्या वड्या ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि कापूर हा प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा मग महामृत्युंजय मंत्राचं पठण करत किंवा श्रवण करत हा जो मंत्र आहे तो लावून द्यायचा आणि मातीचं भांडं संपूर्ण घरभर फिरवायचं. श्रावणामध्ये तसंही शिवतत्व जे आहे ते सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सेवा करून आपले जे काही दोष आहेत ते घालवायचे आहेत आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणायची आहे. संपूर्ण घरभर हे मातीचं भांडं फिरवून झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये परत आणून ठेवायचं आहे. हे मातीचं भांडं आणून ठेवल्यानंतर यामध्ये ज्या टाकलेल्या वस्तू आहेत त्या संपूर्ण जळल्यानंतर मग नंतर ह्या वस्तू तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायच्या आहेत. तर असा हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. त्याचबरोबर शिवमहापुराणातील एक अतिशय प्रभावी उपाय जो नागपंचमीच्या दिवशी केला जातो, जो मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. या उपायाचा उल्लेख शिवमहापुराणात असल्याने आपल्याला असलेले दोष किंवा घरात असलेले दोष हे या उपायाने नष्ट होतात आणि हा उपाय नागपंचमीच्या दिवशीच केला जातो. तर बघा, आपण सकाळी नका नागपंचमीची जी पूजा केलेली असते, जर तुम्ही त्या पूजेमध्ये दुर्वांचा वापर केला असेल, जो नाग सोबत आपण बघा नागनरसोबाच्या फोटोला दुर्वा आणि आघाड्याची माळ अर्पण करत असतो, त्यातली दुर्वांची जुडी गाडी का काढायची आहे. आणि जर तुम्ही हा फोटो लावलेला नसेल किंवा मग दुर्वाही अर्पण केल्या नसतील तर थोड्याशा दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस घ्या किंवा मग एकवीस नाही मिळालं तर अकरा घ्या किंवा मग सात घ्या. त्यानंतर बघा, आपण जे दूध नागदेवतेला सकाळी नैवेद्यात अर्पण केलं आहे ते दूध आपल्याला घ्यायचं. त्या दूध दुधामध्ये या बुर दुर्वा ज्या आहेत त्या बुडवायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये हे दूध आपल्याला शिंपडायचं आहे. शिंपडत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवमहापुराणातील हा एक अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय आपल्याला आवर्जून आजच्या दिवशी करायचा आहे, कारण यामुळे कालसर्पदोषापासून मुक्ती मिळू शकते आणि अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे आणि शिवमहापुराणात उल्लेख असल्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करावा. तसेच याबरोबर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही मातीची पंतीसुद्धा घेतली तरी चालेल किंवा मग तुमच्या घरामध्ये जो कोणता दिवा आहे तो घ्यायचा. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता, तेही नसेल तर तुम्ही देवपूजेसाठी कोणतं तेल वापरता ते तुम्ही घेऊ शकता. तेल टाकल्यानंतर तुम्हाला दोन वातींची एक वात करून या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत चिमूटभर. आणि हा दिवा जो आहे तो तुमच्या घराच्या जर आसपास बेलाचं झाड असेल किंवा घरामध्ये बेलाचं झाड असेल किंवा मग वडाच्या झाडाखाली किंवा मग शमीच्या रोपाखाली, शमीच्या झाडाखाली हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बेलाच्या झाडामध्ये साक्षात महादेवांचा वार वास असतो आणि बघा वटवृक्षाखाली सुद्धा शिवशंकर वास करतात असे म्हटलं जातं. आणि शमीचं रोप जे आहे त्याखाली आपण जर हा दिवा लावला तर शनीची साडेसाती कमी होते असं म्हटलं जातं, कारण शमीच्या रोपाचा थेट संबंध शनिदेवांशी आहे. आणि बघा शमीच्या झाडाखाली जर महादेवांची पिंड ठेवली जाते हे आपण पाहिलेलं आहे, त्यामुळे शमीच्या प रोपाखाली देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. या तीनपैकी जे झाड किंवा रोप तुमच्या घरामध्ये असेल तर त्या झाडाखाली किंवा रोपाखाली तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. या साध्यासुध्या उपायाने तुम्हाला असलेले दोष नाहीसे होतील, घरामध्ये सुख समृद्धी येईल. आणि असा हा व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय जे आहेत ते तिन्ही अतिशय प्रभावी आहेत. तुम्हाला यापैकी कोणता होईल शक्य तो तुम्ही करा. यामध्ये बघा घरामध्ये लक्ष्मी नांदावी यामुळे आपल्याला कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, दुर्वांचा हा उपाय शिवमहापुराणात केला आहे. आणि नागपंचमी असल्यामुळे बेलाच्या झाडाखाली किंवा रोपाखाली आपण दिवा लावल्याने महादेव प्रसन्न होतात. शिवाय नागदेवतेचे देखील आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात. त्यामुळे हे नक्की सोपे सोपे उपाय तुम्ही करून तुम्हाला असलेले दोषही घालवू शकता. बरेच वेळा बघा खर्चिक सेवांनी फरक पडत नाही, परंतु काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या उपायांमुळे घरामध्ये तुमच्या नक्की फरक पडलेला दिसतो. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करणे बघा मी अत्यंत कळकळून ही तुम्हाला विनंती करते. आणि बघा तुम्हाला ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, ती मी पोहोचवली. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नागदेवताय नमः श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.